ज्ञानराधाचे तीन संचालक अटकेत, आर्थिक गुन्हे शाखेची कारवाई, संशयित सोलापूर, बीडचे. ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या घोटाळा प्रकरणातील तीन संचालकांना आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली. सोलापूर आणि बीड येथून संशयित आरोपींना अटक करण्यात आली असून सोमवारी कोर्टात हजर करण्यात आले असता दिनांक चौदा जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी गुंतवणूकदार डॉक्टर माधव संताजीराव हांडे, वय चौसष्ट, राहणार महावीर चौकाजवळ, यांच्या फिर्यादीवरून जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे आणि इतर संचालकांनी ठेवीवर बारा टक्के व्याज आणि परतावा देण्याचे आमिष दाखवत हांडे यांची एक्केचाळीस लाख अठरा हजारांची फसवणूक केली होती. आरोपींना अशा प्रकारे इतर ठेवीदारांची मिळून एकूण तेवीस कोटी पंधरा लाखांची फसवणूक केल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणातील आरोपी संचालक आशिष पद्माकर पाटोदेकर, वय बत्तीस, राहणार दत्त चौक सोलापूर, यशवंत वसंतराव कुलकर्णी, वय चौपन्न आणि वैभव यशवंत कुलकर्णी, वय पंचवीस, दोघे राहणार शिंदेनगर बीड यांना अटक केली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त प्रवीण पवार, उपायुक्त प्रशांत स्वामी, एसीपी सुभाष भुजंग, पोलीस निरीक्षक संभाजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय ज्ञानेश्वर अवघड, सय्यद शकील, विजयकुमार नागरे आणि शेख मुख्तार यांनी केली आहे.